नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Vita शहरातील ITI college परिसराला हादरवून सोडणारा खुनाचा थरकाप उडवणारा गुन्हा VITA पोलिसांनी फक्त 12 तासात उलगडत मुख्य आरोपींना अटक केले. पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 8 वाजून 10 मिनिटाच्या सुमारास ITI कॉलेजजवळ साई गजानन सदावर्ते वय 29 राहणार VITA याचा कोयत्याने वार करून खून करण्यात आला होता. फिर्यादी पूजा साई सदावर्ते यांच्या तक्रारीनुसार आरोपी अमीर नजीर फौजदार याच्या बहिणीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून हा खुना झाल्याची माहिती समोर आले. खुन्यानंतर आरोपी मायणीच्या दिशेने पळाले असल्याची गोपनीय माहिती पोलीस कॉन्स्टेबल महेश देशमुख यांना त्यांच्या बातमीदारामार्फत मिळाली. तात्काळ ही माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांना देण्यात आली आणि उच्चस्तरीय पथक तात्काळ सक्रिय करण्यात आले. या संपूर्ण कारवाईवर स्वतः पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बावरकर, VITA उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांचं थेट मार्गदर्शन होतं. VITA पोलीस ठाण्याचे पथक मायणीच्या दिशेने रवाना झाले. त्यावेळी वडूज पोलिसांच्या मदतीने गोपूस, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे मुख्य आरोपी अमीर नजीर फौजदार वय 28 याला नाट्यमय सापळा रचून पकडण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण SANGLI शाखेच्या पथकाने रोनक सूरज रजपूत वय 20 वर्ष याला साताऱ्यातून ताब्यात घेतले, तर अल्पवयीन आरोपी वय 17 वर्ष 11 महिने यास VITA पोलिसांनी तासगाव येथून पकडले. खून झाल्यापासून फक्त 12 तासात सर्व आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकलेत आणि हा गुन्हा फक्त 1 तासात उघड करून दाखवण्याची कर्तबगारी VITA पोलिसांनी सिद्ध केले. या कारवाईत VITA पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI, सायबर पोलीस यांसह 18पेक्षा जास्त अधिकाऱ्यांनी दमदार सहभाग नोंदविलाय. खुनाच्या या गंभीर गुन्ह्याचा पुढील तपास VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.